काल रात्री 7:30-8च्या दरम्यान श्रीरामपूर सह्याद्री इंजिनिअरिंग MIDCमध्ये काही गुंडांनी MIDCच्या कामगारांवर भ्याड हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये काही कामगार जखमी झाले. हल्ल्यामध्ये जास्त जखमी झालेले 3 जण दवाखान्यात ॲडमिट आहेत. त्या गुंडांनी या कामगारांना मारहाण करून रेल्वेच्या रुळावर फेकून देऊ अशी धमकी देखील दिली. हा सर्व प्रकार घडल्यानंतर एक कामगार पोलीस कंप्लेंट करण्यासाठी पोलीस चौकीत गेले असता त्यांना तिथे कोणीही पोलीस उपलब्ध झाले नाही. सकाळचे 10 वाजून गेले तरी पोलीस प्रशासनाने त्या गोष्टीवर काही कारवाई केली नाही अथवा MIDCतील कामगारांना भेट दिलेली नाही. या प्रसंगानंतर MIDCमध्ये आमदार लहुजी कानडे यांनी कामगारांना भेट दिली व कामगारांसमोरच पोलिसांना फोन लावला होता व 17 तारखेला या मुद्द्यावर मीटिंग घेण्याचे ठरवले आहे. हा सर्व प्रकार घडल्यानंतर जनतेला असा प्रश्न निर्माण होतोय की पोलीस प्रशासनाचे आणि चोरांची काही मैत्री तर नाही. या सर्व प्रकारानंतर आवाज जनतेचा या न्यूजने काही कामगारांशी भेट घेतली, पाहूयात.
सर, काल रात्री जी इथं घटना घडली त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काल रात्रीची घटना घडली म्हणूनच आज मी इथे आलोय. मी माझ्या सर्व उद्योजक भावांशी बोलतोय आणि या तालुक्याचा सुपुत्र म्हणून ही MIDC वाढली पाहिजे, फळली पाहिजे, फुलली पाहिजे. इथे अनेक माझ्या मतदारसंघातील युवकांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आमदार झालो त्या दिवसापासून कार्यरत आहे. अडचण होती बाभळेश्वर नेवासा रस्त्याची. 167 कोटी रुपये खर्च करून आपण हा रस्ता रुंद केला, चांगला केला. परिणामतः आता या MIDC मध्ये जागा मिळत नाही. अनेक उद्योग इथे आलेत, अनेकांना रोजगार मिळालाय. दुसरी अडचण होती विजेची. आपण 220 kV high power substation मंजूर घेतलंय. वादात पडायला लोक म्हणून MIDCची जागा विकत घेतली आहे. वर्क ऑर्डर झाली आता त्याची, आता काम सुरू होत आहे. आम्ही अत्यंत पोटतिडकीने हे सर्व करतो आहे. दुर्दैवाने गुंड आणि गुन्हेगार इथल्या उद्योजकांना धमकावतात, इथल्या कामगारांना मारहाण करतात, इथे चोऱ्या माऱ्या करतात. याच्या एवढी निंदनीय आणि निषेधार्ह गोष्ट नाही. सध्या आमचं सरकार नाहीये, सरकार बदललंय. खरं तर ही सरकारची जबाबदारी आहे की एका बाजूला आम्ही सर्व अपार कष्ट घेऊन MIDC वाढावे म्हणून प्रयत्न करतो आहोत आणि दुसऱ्या बाजूला सरकार अस्तित्वात नाही, कायदा सुव्यवस्थेचं वाटोळं झालंय, गुंडांना संरक्षण दिलं जात आहे. राजरोसपणे सरकारी पक्षाच्या कार्यकर्त्याबरोबर गुंड त्यांच्या गाडीत फिरतायत.
त्याच्यामुळं हे बळ वाढलंय. परंतु खात्रीनं सांगतो, लोकप्रतिनिधी म्हणून आणि माझी जबाबदारी म्हणून मी त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. पोलीस इन्स्पेक्टरशी बोललोय, 17 तारखेला बैठक लावली आहे सर्व उद्योजक आणि पोलीस अधिकाऱ्यांची. आज संध्याकाळी मी पुन्हा बारीक बारीक तपशील आमच्या उद्योजक मित्राकडनं घेऊन पोलिसांना देईल आणि त्या अनुषंगानं ही चौकशी, हा तपास देखील गतिमान होईल अशी मला खात्री आहे.
काल नेमकी काय प्रकार घडलाय?
तर मला मारहाण झाली. तिघ जणांनी मोटरसायकलवर आले होते. मी मोटरसायकलवर दुकानात चाललो होतो. ते अचानक पाठीमागून आले, मला गाडी आडवी घातली, मला बेल्टनं मारहाण केली, लाथाबुक्क्यानं मारहाण केली. माझ्या बरगडीला मार लागलेला आहे, छातीला मार लागलेला आहे आणि ते निघून गेले. माझ्याकडे पैसे
किती वाजता?
किती वाजले दरम्यान घटना झाली?
तरी 7:30 7:45 वाजले.
तर काल रात्री जो इथे प्रकार घडला त्याच्यात तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं आहे की हा प्रकार जे आहे तिथं जे घडतात तिथे का काल रात्री नाही, हे वारंवार घडतात. तर आता आम्ही सगळे उद्योजक बऱ्याच वेळेस आहे ना कामगारांचे मोबाईल चोरी जाणे, फॅक्टरीमध्ये चोऱ्या होणे, पत्रे चोरणे, लाईट चोरणे, हे सगळे प्रत्येक जण जे आठवड्यातून कमीत कमी 1 ते 2 तक्रार आज माझ्या हिशोबाने तरी आम्ही पोलीस स्टेशनला घेत असतो. त्याच्यातून काय होतं, ज्या FIR ज्या झालेल्या आहेत, आता आम्ही चौकशी केली तर फक्त 3 FIR नोंदवल्या गेलेल्या आहेत, परंतु हे प्रकार वारंवार होतात. त्याच्या संदर्भात मागे पण एकाच दिवशी जवळजवळ 5 ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या, म्हणजे फॅक्टरी फोडल्या होत्या. त्यावेळेस पण आम्ही सगळ्या उद्योजकांनी जाऊन आपला PI वगैरे DYSP यांच्या स्वतः व्हिजिट झाल्या. ते म्हणे की तपास चालू आहे म्हणे, तुम्हाला 2-3 दिवसामध्ये आम्ही करू, योग्य दिशेने चालू आहे आणि आरोपी कोण आहे ते सांगू. परंतु आज 6 महिने झाले तरी पण त्या आरोपींचा तपास नाही. आता या जर राखणाऱ्यांना, वॉचमॅन लोकांना जर अशी मारहाण होत असेल तर उद्योजकांनी जायचं कुठे? आणि इथे जर तक्रार काल यांनी जसं इथं श्रीरामपूर MIDCची पोलीस चौकी आहे, तर तिथे जाऊन त्यांनी सांगितलं की बा तुम्ही नगर आपला गावामध्ये जा, सिटीला तक्रार करा. मग या पोलीस चौकीचा उपयोग कसा आहे? म्हणजे जर घटना घडते आम्ही ताबडतोब रिपोर्ट करतोय चौकीला, जर चौकीवाले जर हजर होत नाही तर हे गुन्हे असेच वाढत राहतील. आणि अशा पद्धतीने जर सगळे जर गुन्हे वाढत राहिले तर आम्हाला नाही वाटत का इथे जे उद्योजक आहेत म्हणजे स्वयंस्फूर्तीने येतील आणि उद्योजक उद्योग करण्यासाठी असतील, कारण की त्या उद्योजकांमागे पण गुन्हे, हे सगळे छोटे छोटे उद्योजक आहेत, त्या मोठे काही मोठ्या लिमिटेड कंपन्या नाही तिथं. जर अशा जर प्रत्येकावरती जर असा प्रसंग येत राहिला तर तो ह्या इथं उद्योजक बंद, म्हणजे अजून तर नाही बंद पडले, परंतु बंद पडायचं प्रमाण वाढत जाईल. आता या कामगाराला एवढी मारहाण झाली, तो कशाला नोकरी करत? तो म्हणतो, जर रात्री जर मला जर मारहाण होती आणि मालक पण मला प्रोटेक्ट करू शकतो आणि मालक म्हणतो की मला जर पोलीस प्रोटेक्ट करत नाही तर करायचं कशासाठी? तर आम्ही आता हे तरी म्हणजे हे जर कंट्रोल झालं एक महिन्याभरात तर ठीक आहे. जर आम्ही सगळे उद्योजक मिळून इथे एक तर मोठं आंदोलन म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आंदोलन आम्ही आत्मक्लेश करू, कारण की इथं उद्योग टाकणं म्हणजे पाप झालं काय, असा आमचा धंदा. तर सगळे उद्योजक बंद करू, आम्ही उद्योग बंद करू आणि रस्ता रोको. आम्ही आता म्हणजे त्याच मनस्थितीमध्ये आहे. एवढं त्या यांनी डिपार्टमेंटनी काळजी घेतली पाहिजे ही सगळ्यांना त्यानिमित्ताने मी विनंती करतो.
आवाज जनतेचा या न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.